नमस्कार सध्या आम्ही आसात पेडणे शारान आणि पेडणे ज्या पालिकेची जी, जी पहिलीची इमारत आशिल्ली टपाल खात्याची इमारत हंगा फाटल्या पंधरा दिसा पहिली नवीन प्रकल्प प्रोजेक्ट येऊन भूमिपूजन थळावे आमदार प्रवीण आर्लेकर आणि त्या काळचे जे नगराध्यक्ष आशिल्ले मनोज हरमलकर आणि पालिका मंडळाच्या हजेरीत या नवीन प्रकल्पाचे भूमिपूजन फाटल्या पंधरा दिसा केले मोठो गाजा वाजा करून हा भूमिपूजन केले पण आज जर पळले हंगासर एक कसकुटाचे देखीत काम सुरू ना न फुडले प्रक्रिया करू काय ते टेन्डरूच ना हाची माहिती उपलब्ध जायना पेडणे पालिकेन हर लक्ष दिवपाची गरज आशिल्ली ज्या वेळार एखाद्या प्रकल्पाचे भूमिपूजन जाता त्या भूमिपूजन करच्या पहिली हो परिसर स्वच्छ करपाची गरज आशिल्ली जी जुनी इमारत असा ती मोडून जाय परिसर स्वच्छ करपाक जाय तो केलो ना आणि पेडणे पालिकेन हर लक्षय दिलो ना कंत्राटदारान फुडली प्रक्रिया आपली केली ना भूमिपूजन करून सोडले की भूमिपूजन करटेर नाव जाय तेचे खातीर ही प्रक्रिया आशिल्ली की फुडली आता प्रक्रिया किती असा की कि फुडलो नगराध्यक्ष येतो ताणी ते काम सुरू ज्या कर भूमिपूजन करताना ज्याच्या हस्तुकी हे भूमिपूजन जाता आणि जे उपस्थित असतात आणि त्यांचे पाठयेर नावं असतात त्यांची पुराय जबाबदारी असता की ह्या प्रकल्प त्यांनी पाठपुराव करचो आता सरकारान हची दखल घेऊची आणि हो प्रकल्प कित्याक फुडली प्रक्रिया करीना केवळ भूमिपूजन केल्या उपरांत हो प्रकल्प असोच दवरला काय त्याची प्रक्रिया सुरू जातली ह्याचेरही लोकांनी लक्ष देऊची गरज असा हा निवृत्ती शिरोडकर फाउंडेशन स्टोन घातलेलं पाय अंगर पोस्टाची कोसाळली ती नवीन पंधरा दिसा पहिली कित्याक अजून पर्यंत सुरू करू ना किती प्रोसेस ट्रान्सफॉर्मर शिफ्टिंग तो करू ना मागे ते फाउंडेशन किती घातलेलं तर आणि ती बिल्डिंग मोडून उडवू ना नो कम्प्लीटिमेटान तो हा ऑलरेडी असा त्यांचे डिपार्टमेंट आम्ही पैसे ट्रान्सफर करतले आणि काम सुरू करतले आता केलं ले? काम सुद्धा फाउंडेशना घाई किती केली पॉलिटिस बरं थँक्यू आम्ही पळताले की म्युन्सिपालिटीचं महसूल खातीर आमदाराच्या सहकार्यान वेगवेगळे प्रकल्प हाडल्यात तुम्ही आणि फाटल्या पंधरा दिसा पहिली जे फाउंडेशन स्टोन अस पालिकेची इमारत नवीन बांध टपाल ते फाउंडेशन स्टोन घातल्यात पण थंय आजून काम सुरू ना जे कारण किती आम्ही काम सुरू म्हणजे आम्ही ऑलरेडी जो आमी प्रोसेस असलो वग ऑर्डर खात्री आम्ही कॉन्ट्रेक्टरांक दिली आणि कॉन्ट्रॅक्टर जेव्हा चालू करत गेल्लं ते काम त्यांना दिसून येले की त्या ट्रान्सफॉर्मरची ही अडचण येतात आणि ऑलरेडी आम्ही ट्रान्सफॉर्मर सुद्धा आमच्या इस्टिमेटात घेतलेलो आमी आमी दे। दे सो आम्ही आमच्या पालिकेमार्फत आमच्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाक आम्ही ऑलरेडी लॅटर केला आणि तो शिफ्टिंग जो किंवा प्रोसेस हा तो सुरू करत राहिला शिफ्टिंग प्रोसेस त्यांच्यानीस्टिमेट दिल्या उपरांत आम्ही ताबडतोब आम्ही त्यांचं पेमेंट करून काम चालू करतो तिथून काही इश्यू ना सगळं गोर्मेंट सगळी चालू आणि कॉन्ट्रॅक्टराच्या हातीने ऑर्डर पावली येस थँक्यू yes,